Akhil Bharatiya मुस्लिम मराठी साहित्य परिषद सोलापूर व ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य संस्था बोल्डा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी राज्यस्तरीय दुसरे फातिमाबी शेख मुस्लिम मराठी साहित्य संमेलन सोशल महाविद्यालयात मोठ्या थाटात संपन्न झाला. सचिव अय्यूब नल्लामंदू यांनी कुराण पठण करून संमेलनाची सुरुवात केली. यानंतर डॉक्टर अजीज नदाफ यांच्या हस्ते वृक्षाला जल अर्पण करून उद्घाटन करण्यात आले. संमेलनाच्या अध्यक्षस्थानी अकोला येथील सुप्रसिद्ध साहित्यिक, लेखिका प्राध्यापक डॉक्टर अर्जुनबी युसुफ शेख हे होते. यावेळी मंचावर स्वागताध्यक्षा सौ सुरैया जहागीरदार, डॉक्टर अजीज नदाफ, मुख्य संयोजक प्राचार्या इजा तांबोळी, अय्यूब नल्लामंदू, प्राचार्य शकील शेख, अनिसा शेख, ॲडव्होकेट आशम पटेल, मुस्लिम कबीर, कवी मुबारक शेख, सय्यद अलाउद्दीन आष्टी, सायराबानू चौगुले रत्नागिरी, खजिनदार असीब नदाफ आदी उपस्थित होते.